नमस्कार मित्रांनो, मी active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्वपूर्ण न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे. फार महत्वपूर्ण दिलासादायक बातमी आहे. तर उच्च न्यायालयाचा महत्वपूर्ण निर्णय, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना मिळणार नियमित वेतन श्रेणीवर पदोन्नती. या संदर्भामध्ये मित्रांनो, खाजगी शैक्षणिक संस्थेत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी असून शिक्षक कर्मचाऱ्यांना नियमित वेतन श्रेणी आणि पदोन्नती याबाबत हा सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. उच्च न्यायालयाचा महत्वपूर्ण निर्णय, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना मिळणार आता नियमित वेतन श्रेणीवर पदोन्नती. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी असणारी ही ब्रेकिंग न्यूज असून खाजगी शिक्षण संस्थेतील कर्मचारी शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची शिक्षक म्हणून पदोन्नती झाल्यास अशा शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी देण्याचा महत्वपूर्ण निर्णय उच्च न्यायालयाने एका याचिकेवर दिला आहे. त्यामुळे अशा सर्वच कर्मचाऱ्यांना या निर्णयामुळे आता दिलासा मिळाला आहे. बहुप्रतीक्षित असलेला सुहास मोरे यांच्या याचिकेवर अंतिम निर्णय झाला असून नुकताच न्यायालय निर्णय आदेश प्राप्त झाला आहे. बऱ्याच वर्षानंतर शिक्षकोत्तर कर्मचारी ते शिक्षक पदोन्नतीच्या संदर्भात शिक्षक म्हणून मानधन तत्वावर मान्यता मिळत होती. याकरता वर्धा येथील एका संस्थेत कार्यरत असलेले शिक्षकोत्तर कर्मचारी सुहास मोरे यांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक चौदा नुसार सदर बाब ही अन्यायकारक उल्लंघन करणारी असल्याने उच्च न्यायालयाचा मुंबई खंडपीठ नागपूर येथे सन दोन हजार बावीस ला याचिका दाखल करून आव्हान देण्यात आले होते. विशेष बाब म्हणजे यामध्ये न्यायमूर्ती यांनी सकारात्मक निर्णय देत अठरा महिन्यापासून प्रलंबित असलेला प्रश्न व त्यांची न्यायिक बाजू विचारात घेऊन कर्मचारी वरच्या पदावर गेल्यानंतर त्याच्या कार्यात आणखी वाढ होऊन भर पडलेली असून जबाबदारी पण वाढ झालेली असल्याने त्यांचे वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी करता येणार नाही किंवा देता येणार नाही, ते कलम चौदाचे उल्लंघन होईल असे निरीक्षण नोंदवले आहे. तसेच पूर्वीच्या पदाचा पगार व पदोन्नतीने मिळवलेल्या पगार पदाचा पगार शिक्षण सेवक मानधन हे अन्यायकारक आहे. शिक्षण सेवक हे नवीन उमेदवाराकरता आहेत, पदोन्नतीसाठी नाहीत. सेवेत कर्मचारी यांना संयुक्तिक बाब आहे ती एकूण सेवा विचारात घेऊन विचारात घेऊन ही माहिती योग्य असते आणि म्हणून एकूण सेवा विचारात ठरत नाही. तर मत याचिका करते यांचे वकील स्वप्नील सिंगने यांनी विशेष बाब आणि दाखले देत न्यायालयात बाजू मांडली. शिक्षकोत्तर कर्मचारी ते शिक्षक हे एकोणीसशे पंच्याण्णव नुसार पंचवीस टक्के पदोन्नतीस पात्र ठरते, हे आपल्याला माहित नाही. यावर शिक्कामोर्तब करून संस्थेला पूर्व वेतन श्रेणीची ऑर्डर देऊन प्रस्ताव शिक्षण अधिकारी यांना चार आठवड्याच्या आत सादर करण्यास कळवण्यात आले आहे. आणि हा महत्वपूर्ण निर्णयामुळे जे कर्मचारी पदोन्नती म्हणून शिक्षक म्हणून पात्र आहेत अशांनाही पदोन्नती मिळणार आहेत. जे कर्मचारी नॉन टीचिंग मध्ये आहेत त्यांना आता कॅडर बदलून टीचिंग मध्ये पात्रता असेल तर जाता येईल. आणि यामुळे अशा कर्मचाऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. त्यांना आता शिक्षण सेवक म्हणून न घेता त्यांना शिक्षकाचे वेतन देण्यात यावे आणि मिळणार आहेत असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असल्यामुळे आपण त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा केली आहे आणि म्हणून आपणास ही दिलासादायक बातमी मित्रांनो दिली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.